चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्याच बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला अशाच नवनवीन डेली अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मग आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. तर आता इथे तो जो हे आहे तो बोलतो की बहिणी, आम्ही दोघं प्रेम करतो एकमेकांवर. गेले तीन वर्ष झाली आम्ही एकत्र आहोत. रोहन कसंबसं अनिलपासून नजर चोरत बोलतो. लाज वाटते का बोलायला? हां, वर तोंड करून बोलतोस की तीन वर्ष झाली एकत्र आहोत. एवढ्या दिवस आम्हाला सगळ्यांना अंधारात ठेवत होतास. अरे निदान काका आणि काकींचा तरी विचार करायचा होतास. त्यांना असं बाहेरून समजलं असतं तर कसं वाटलं असतं? अनिल परत त्याच्यावर धावून जात बोलतो. म्हणजे फक्त भीती दाखवत असतो, मारणार नसतोच तो मुळी त्याला. तुम्हाला मी सांगितलं ना शांत बसा म्हणून. अनिलचा अरे रावकीपणा बघून दामिनी परत त्याच्यावर चिडते. अनिलदाजी, यात रोहनची काही चूक नाहीये. मीच त्यांना कुणाला सांगू नका म्हणून शपथ घातली होती. पण मी खरं सांगते, आम्ही दोघं एकमेकांवर खूप प्रेम करतो. मी आता रोहनशिवाय लग्नाचा विचार पण करू शकत नाही. कोमल अक्षरशः आता रडायला आली होती. दामिनीला तिच्याकडे बघून खूप वाईट वाटत होतं. अगं पण तुला माहीत आहे का की मामा या गोष्टीला कधीच होकार देणार नाही. शिवाय वंदना मावशींबरोबर जे काही झालं आहे त्यानंतर ती या गोष्टीला साफ विरोध करतो. त्याला कसं मनवणार आहे? अनिल सत्य परिस्थिती त्यांच्यासमोर मांडतो, जे ऐकून दामिनी पण टेन्शनमध्ये येते. तोच प्रॉब्लेम झाला आहे दादा. कोमलचं वडील तिच्यासाठी स्थळ बघत आहेत. एवढ्या महिन्याभरात तिचं लग्न उरकून टाकायचं असं खूळ चालू आहे त्यांच्या डोक्यात. रोहन बोलतो, पण त्याचं बोलणं ऐकून अनिल उलट त्याच्यावरच भडकतो. हो का? मग तुझ्या काय डोक्यात आहे? तिच्या लग्नाच्या पंक्तीत भात वाढायचं थांब भात वाढायला थांबणार आहेस का तू? तेवढे एक काम चांगलं करू शकतोस तू, कारण तुझ्यात एवढा दम तर नाही की मामांसमोर जाऊन तिचा हात मागशील. प्रेम करतोस ना तिच्यावर, मग तिच्यासाठी लढायला पण शिक. बावळट, प्रेम केलं म्हणजे झालं असतं असं नसतं, ते निभावता पण आलं पाहिजे. तिच्याकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा स्वतः वाघाच्या जबड्यात हात टाकायची ताकद ठेव. चालले प्रेम करायला नवाबजादे. अनिल जरी रागाच्या भरात बोलत असला तरी अगदी बरोबर बोलत होता.
रोहन जर आता कोमलसाठी स्टँड घेऊ शकत नव्हता तर पुढे जाऊन ती तिची साथ तो तिची साथ तरी कशी देणार होता? अहो, तुम्ही त्याचं टेन्शन कमी करायचं ठेवून जास्त वाढवत आहात. एकतर त्यांनी मदत करू शकत नाही ना, तर त्यांना काही बोलू पण नका. दामिनी पण चिडत अनिल समोर हातच जोडते. इकडे कोमल मात्र रडायला लागली होती. कोमलताई शांत व्हा, असं रडून काही होणार नाही आहे, प्लीज शांत व्हा. दामिनी तिला शांत करू लागते, पण तिचं मात्र रडणं वाढतच चाललं होतं. कोमल शांत हो, बघू आपण काहीतरी करू, मी मामाशी बोलून घेतो, तू रडणं थांबव तुझं. तो तिच्या जवळ जात तिचे डोळे पुसतो. त्याला जशी अमृता होती तशी कोमल पण होती. तशी कोमल पण थोडी शांत होत त्याला बिलगते. आता अनिल दादा आणि दामिनी वहिनी आपल्या बरोबर आहेत हा विचार करूनच रोहन आणि कोमलच्या जीवात जीव आला होता. बरं चला आता घरी जाऊ. कोमलताई तुम्ही पण घरी चला घरी, दामिनी बोलते. नाही नको वहिनी, तुम्ही सगळे जा, मी जाते घरी. परत बाबांना समजलं तर उगाचच ओरडा बसेल मला. कोमल डोळे पुसत बोलते. काही नाही बोलणार मामा, मी बोलतो मामाशी, तू चल आता घरी आमच्याबरोबर. आता खूप उशीर झाला आहे, एवढ्या उशिरा एकटीने जाणं बरोबर नाही. अनिल पण बोलतो. मी आहे की, मी येतो सोडून. रोहन बोलतच असतो की अनिल त्याच्याकडे रोखून बघतो. तसा रोहन गप्प होतो. अजून पण अनिल त्याच्यावर रागवलेला होता हे तर नक्की होतं, कारण अनिलला रोहनचं त्याच्या प्रेमासाठी स्टँड न घेणं हे अजिबात पटलं नव्हतं. प्रेम केलं तर ते मिळवण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत आपण प्रयत्न केले पाहिजेत एवढं म्हणणं होतं त्याचं. पण रोहन मात्र त्याच्या प्रेमाला मिळवण्यासाठी कमी पडत होता, जे अनिलला खटकत होतं. तू तर घरी चल, मग तुझी आरती करतो मी बरोबर, अनिल रागात बोलतो आणि जाऊ लागतो. त्याच्या मागे दामिनी पण रोहन आणि कोमलला घेऊन जाऊ लागते. आजोबा आता ठीक होते तर त्यांचं टेन्शन नव्हतं कोणाला. रात्री अनिल आणि अक्षय हॉस्पिटलमध्ये गेले होते. आजोबांना आणि काकांना डब्बा घेऊन राहुल आधीच तिथे काकांच्या जोडीला गेला होता. तो पण आज तिथेच राहणार होता. इकडे घरी ज्योती, अमृता आणि दामिनी आणि कोमल दामिनीच्या रूममध्ये बसल्या होत्या.
दामिनीने अम इथे ज्योतीला आणि अमृताला सगळी हकीकत सांगितली होती. तरी मला आधीपासूनच डाऊट येत होता या दोघांवर की नक्कीच काहीतरी लफडं चालू आहे यांचं. अमृता कोमलकडे बारीक डोळे करून बघू लागते. ताई, अहो असं का बोलतायत? प्रेम करतायत ते दोघं एकमेकांवर, याला लफडं नाव देणं तर चुकीचं आहे ना? दामिनी अजून पण कोमलची बाजू घेत होती. वहिनी, जे चोरून केलं जातं ना त्याला लफडंच बोलतात, आणि खरं प्रेम काय असतं हे आमच्यापेक्षा जास्त तुला चांगलं माहीत आहे. मामा कसा आहे हे अजून तुला माहीत नाहीये म्हणून तू असं बोलत आहेस. एकदा की मामाचा परिचय झाला ना तुझ्याशी की समजेल या दोघांनी किती मोठी चूक केली आहे ते. अमृता पण ठसक्यातच उत्तर देते. हो दामिनी, अमृताताई खरं बोलत आहे. मामा खरंच खूप कडक शिस्तीचे आहेत. प्रेमविवाह तर लांब, त्यांना साधी मुलामुलीची मैत्री असलेलं पण खपत नाही. तू जे करायचं म्हणत आहेस ना ते करणं अवघडच नाही तर अशक्य आहे. तर ज्योती बोलते. तसं आता कोमल परत रडू लागते. तिला असं रडताना बघून दोघींना पण वाईट वाटतं. डोंट वरी बहिणी, आता या दोघांच्या नात्याची जबाबदारी अनिल दादाने घेतली आहे ना, तो तर नक्कीच काहीतरी करेल. तो तुमचं नातं तुटू तर देणार नाही. आणि दामिनी बहिणी बरोबर आहेत म्हटल्यावर तर त्याच्यासाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही. अमृता कोमलचं रडणं बघून तिला धीर देण्यासाठी बोलू लागते. बरं चला झोपा आता, नाहीतर कोणीतरी येईल बघायला आपण एवढ्या गप्पा काय मारतोय. आणि अमृताताई प्लीज, मी हात जोडते तुमच्यापुढे, चुकून सुद्धा कोणासमोर या दोघांना चिडवू नका, नाहीतर सगळं जास्तच अवघड होऊन जायचं. ज्योती बोलते. मी तर बोलणार, माझा हक्क आहे तो. अमृता मी अमृताच शेवटी यादवाचं रक्त ना, सरळ सांगितलेलं ऐकायचं नसतं यांना. अमृता बोलून नाचतच बाहेर निघून जाते. या नाही सुधारणार. तिचीही अमृताच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत बोलतात आणि परत एकमेकाकडे बघत खळखळून हसायला लागतात. रात्री खूप उशिरा अक्षय आणि अनिल घरी येतात. ज्योती आणि दामिनी त्यांच्यासाठी जेवायला थांबल्या होत्या. त्यानंतर आता इथे चौघांनी मिळून जेवण केलं. दामिनी तिचं स्वयंपाकघरातलं काम आवरत होती तर अनिल गोठ्यात निघून जातो. आज दुपारपासून बैलांकडे पण फारसं लक्ष गेलं नव्हतं कोणाचं. तो त्याचं काम करत होता की दामिनी त्याच्या पाठीमागे येऊन पाठीसाठी पाठी त्याच्या पाठी येऊन उभे राहते.
कशाला आलीस इथे? <clears throat> झोपायचं ना जाऊन, आज खूप दगदग झाली आहे तुझी. जा झोपून जा, मी येतोच थोड्या वेळात. <clears throat> Anil तिच्याकडे न बघताच तिला बोलतो. दामिनी तर त्याच्याकडे बघतच राहते. झोप नाही येत, सोबतच जाऊया झोपायला. द्या मी पण मदत करते, असं म्हणत दामिनी पण त्याला हेल्प करू लागते. आज झोप येत नाही बोलत आहेस, उद्या ट्रेनिंगला काय मला बरोबर घेऊन जाणार आहेस? तेव्हा तर तुला एकटीलाच झोपावं लागणार ना, तेव्हा काय करणार मग तू? अनिल मस्करीत बोलून जातो खरं, पण दामिनीचं मन मात्र क्षणात नाराज होऊन जातं. नाही म्हटलं तरी हे विचार तिच्या तिच्याही मनात घोंगावत होतेच की. दामिनी त्याच्या प्रश्नावर काहीच उत्तर देत नाही. तिची भीती त्याच्यापासून लपवून ठेवण्याचा प्रयत्न करत होती. कमजोर नव्हतं पडायचं तिला, कारण तिला माहीत नव्हतं आता जर ती कमजोर पडली तर अनिल पण खचून जाईल आणि तीच स्वप्न पूर्ण न होण्यामागचं कारण तो स्वतःला गृहीत धरेल. तिला आता स्वतःसाठी नाही तर स्वतःच्या त्याच्यासाठी, फक्त आणि फक्त त्याच्यासाठी कलेक्टर बनायचं होतं. अनिलची बडबड ऐकत ऐकत काम होऊन जातं. दोघंही रूममध्ये येतात. दामिनी बेडचा तिच्या <clears throat> बेडवरचा तिचा पुस्तकांचा पसारा आवरते आणि अंगावर घेण्यासाठी ब्लँकेट काढून ठेवते. <clears throat> Anil पण दरवाजा ढकलून घेतो आणि दामिनी जी आहे ती शेजारी जाऊन आडवा दामिनीच्या शेजारी जाऊन अनिल आडवा पडतो. तशी दामिनी त्याच्या जवळ सरकत त्याच्या हातावर आपलं डोकं जे आहे ते टेकवते. अनिल पण एका हाताने तिला जवळ घेतो. अहो काय करायचं ठरलं आहे तुम्ही? झोपताना दामिनी आणि अनिल रूममध्ये बोलत बसले होते. बघू, अजून काही ठरवलं नाहीये मी दामिनी. मामाचा होकार मिळवणं खूप अवघड आहे. मामाला हे प्रेम वगैरे अजिबात पटत नाही. तो खूप जुन्या चारी चालीरीतीचा जपणारा आहे. कसं आणि काय करायचं मला समजत नाहीये, अनिल बोलतो. पण त्याचं बोलणं ऐकून दामिनी मात्र विचारात पडते, कारण आत्तापर्यंत तिने हेच ऐकलं होतं सगळ्यांच्या तोंडून. आता तर तिला पण टेन्शन येऊ लागलं होतं.
एकतर आजोबांचं टेन्शन आणि त्यात हे रोहन आणि कोमलचं लग्न. काही ना काहीतरी होतंच त्यांच्या मागे टेन्शन. त्यात दामिनीचा ट्रेनिंगला जाण्याची वेळ पण जवळ येत होती. कसं सगळं सांभाळून घेतील आता दामिनी हे त्यांनाच त्यांना माहिती. एकीकडे जुने नाते संबंध तर एकीकडे रोहन कोमलचं प्रेम. कोणती तरी एक गोष्ट धोक्यात येणार होती हे मात्र नक्की आहे. दोन दिवस असेच निघून जातात. आजोबा पण आता घरी आले. अगदी व्यवस्थित होते. पण घरचे आता त्यांना एकटं कुठे सोडायला जरा घाबरत होते. सकाळी नाश्ता झाल्यानंतर दामिनी त्यांना त्यांची सकाळची औषधं देत होती. तर आजी बाहेर अंगणात त्यांना सकाळची बसून अंशची मालिश करून देत होती. सगळे तसे थंडीच्या दिवसात कवळ्या उन्हाला बाहेरच बसले होते. रोहन मात्र जरा टेन्शनमध्ये दिसत होता. आता टेन्शन अनिल अनिल चांगलंच ओळखून होता. पण त्याला आता हे बघायचं होतं की रोहन काय हालचाल करतोय. नक्कीच अनिल त्याची साथ देणार होता, पण त्याला दाखवून देणार नव्हता. मैदानात तर त्यालाच उतरवणार होता. तो वाट बघत होता की रोहन कधी स्वतःहून घरच्यांशी बोलतोय. तीच हिंमत करून रोहन सगळ्यांसमोर येऊन उभा राहतो. मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे, तर प्लीज सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्या. रोहनचा आवाज स्पष्टपणे संपूर्ण यादव अंगणात घुमतो. तसे सगळे आता इथे त्याच्याकडे हातातील काम सोडून बघू लागतात. दामिनी अनिल एक नजर एकमेकांकडे बघतात. तसं दामिनीच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसू लागतो. पण अनिल तिला डोळ्यांनीच शांत राहा म्हणून खुणावतो. काय झालं रोहन, एवढा का टेन्शनमध्ये दिसतोयस तू? काय झालं? काय बोलायचं आहे बोल. शशिकांत त्याला एवढं घाबरलेलं बघून त्याच्या जवळ जात त्याच्या पाठीवरून हात फिरवतात. तसा रोहन एकदा आई आई वडिलांकडे आणि एकदा आजी आजोबांकडे बघतो. सगळेच कपाळावर आठ्या पाडून त्याच्याकडे बघत होते. एक ज्योती, दामिनी, अमृता आणि अनिल सोडून. अनिल तर निवांत खुर्चीवर मागे टेकून बसला होता. जणू काही झालं तरी त्याला काही फरक पडणार नाही. रोहन कसाबसा मोठा श्वास घेऊन बोलण्याचं धाडस करतो. मोठे काका, मला लग्न करायचं आहे. रोहन असा पटकन बोलून जातो की सगळे मोठे लोक शॉक लागल्यासारखे त्याच्याकडे बघू लागतात. काय? सुषमा काकी, काका, शशिकांत, गोदावरी चौघेही जोरात ओरडतात.
तर अनिल आणि दामिनी कपाळावरचा हात मारून कपाळावरच हात मारून घेतात. अरे काय बावचळला आहेस की काय? काय बरळतोयस? काका आश्चर्यचकित होत बोलतात. बरळत नाहीये, मला खरंच लग्न करायचं आहे बाबा. रोहन काकांकडेच बघत बोलतो. कुठल्या तोंडाने बोलतोयस तू हे? हा? अरे तुला काही लाज? काल नोकरी बघायला काय गेलास, तुला लगेच आज लग्न करायचं आहे की काय? काका परत नजर रोखून रोहनला बोलतात. बापरे, काय आजकालची पोरं सरळ तोंड वर करून बोलतायत मला लग्न करायचं आहे म्हणून. नाहीतर आमच्या काळात लग्नाचं नाव जरी काढलं तरी रानात निघून जायचो आम्ही लाजून. शशिकांत बोलतात. तसं गोदावरी, आजोबा आणि आजी हसायलाच लागतात. अरे काय खूळ भरलं आहेस हे डोक्यात रोहन? काय लगीर झालं का काय तुला? असा नव्हता हो ताई रोहन माझा. तुम्हाला माहीत आहे ना की तो किती लाजाळू आहे. आज असं का बडबडतोय काहीच समजत नाहीये. भूतबाधा तर झाली नसेल ना? सुषमा काकी रोहनच्या जवळ येत त्याच्या कपाळावर हात ठेवत त्याला ताप तर आला नाही ना हे चेक करू लागतात. तसा रोहन आता वैतागतोच. आई, काही लगीर झालं नाहीये मला. मी सिरियस आहे, मला लग्न करायचंय. रोहन वैतागून बाजूला होतो. त्याच्याकडे बघून आता अनिलला जाम हसायला येत होतं, तर दामिनीला काळजी वाटत होती. अहो बघत काय बसला आहात, जा ना तुम्ही बोला ना. तुम्ही बोललात तर सगळे ऐकून घेतील. दामिनी त्याच्याजवळ येऊन उभी राहत खांद्याजवळ त्याचा शर्ट खेचत त्याला बोलू लागते. पण तिचं सगळं लक्ष पुढे रोहनच्या चालू असलेल्या ड्रामाकडे होतं. अनिल तिच्याकडे बघतो आणि हळूच तिच्याकडे बघत तिच्या हातावर ओठ टेकवतो. त्याच्या ओठांचा हातावर स्पर्श होताच दामिनी झटका लागल्यासारखी त्याच्यापासून दोन पावलं लांब उभी राहते. ती अशी बावरून त्याच्याकडे बघत होती की आता अनिलला तिच्याकडे बघून हसायला येतं. तो जसा हसायला लागतो तशी दामिनी रागात त्याच्याकडे बघू लागते आणि आता ती त्याच्यापासून एवढी लांब जाऊन उभी राहते की अनिल डोकावून डोकावून तिच्याकडे बघत होता, पण ती काय आता त्याच्या नजरासमोर येतच नव्हती. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि असेच अपडेट्स पाहत राहा.